महिला कर्णधार, उपकर्णधार जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. त्यांचा आज या कळमनुरी तालुक्यातल्या फुटाणा गावामध्ये Hingoli चे पालकमंत्री नरहरी झिरवळ यांच्या हस्ते स्वागत झालेलं आहे, सत्कार झालेला आहे, सन्मान झालेला आहे. त्यानंतर आपल्यासोबत आहेत गंगा कदम. एकंदरीतच आपण जे हे मिळवलं, त्याचं यश आपण संपादन केलं, त्या यशाचं जे आहे ते प्रत्येक मंत्र्याने येऊन गावामध्ये सत्कार सन्मान केला. काय आता पुढची भूमिका असणार आहे?
सर्व जे आमदार, खासदार, जे पालकमंत्री असतील त्यांनी सर्व परीने सपोर्ट करण्याचं आश्वासन दिले.
काय आता मागणी आहे राज्य सरकारकडे?
जे नॉर्मल खेळाडूला जे शासकीय नोकरी असेल, म्हणजे जे बक्षीस असेल ते दिव्यांग खेळाडूंना पण देतील.
जेव्हा आपण ग्राउंड मध्ये उतरलो तेव्हा मनात काय भीती होती, काय दहशत होती आणि सगळं कसं होते?
जेव्हा ग्राउंड मध्ये उतरले तेव्हा थोडी भीती होती की नेपाळ हा खूप जुना संघ आहे, एक त्यांची टीम 7-8 वर्षापासून जुनी आहे, पण आमची टीम आता 2023 पासून बनली आणि या अगोदर जेव्हा मॅच झालं तेव्हा नेपाळ संघाने आम्हाला खूप म्हणजे पूर्ण सिरीज हरवली होती, त्यामुळे थोडी भीती होती. पण जेव्हा आमचे कोच मॅडम असेल त्यांनी सांगितलं की काही घाबरण्याची गरज नाही, त्या पण 11 प्लेअर आहेत, तुम्ही बिनधास्त खेळा.
आज याच तुमच्या फुटाणा गावामध्ये पालकमंत्री आले होते, पालकमंत्र्यांनी काही आश्वासन दिलं का नोकरीचं वगैरे?
पालकमंत्री सरांनी आश्वासन दिले की ते माझे पालक म्हणून ते माझे पालकत्व स्वीकारतील आणि जे काही माझ्या गरजा असतील त्या पूर्ण करतील.
काय गरजा काय?
शासकीय नोकरी असेल किंवा जे सर्व सन्मान निधी असेल.
आता काय शासकीय नोकरीची आपण मागणी कुणाकडे करणार आहात किंवा केली का?
सीएम सरांकडे भेटून त्यांना लेटर दिला आहे आणि पालकमंत्री सर पण त्यांच्याकडे शिफारस करतील अशी आशा आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.